नमस्कार. आज मी आपल्यासमोर डॉक्टर अलका नितू मांडके यांच्या हृदयस्थ या आत्मचरित्रातील एक भाग सादर करणार आहे. डॉक्टर अलका नितू मांडके या जगदविख्यात हृदयशल्य विशारद डॉक्टर नीतू मांडके यांच्या पत्नी म्हणून परिचित असल्या तरी त्या स्वतः कार्डियाक ॲनेस्थेशिया या विषयातील तज्ज्ञ आहेत आणि मांडके फाउंडेशनच्या अध्यक्ष आहेत. त्या अगदी छोट्याशा उगार या नावाच्या गावात त्यांचं बालपण गेलेलं असलं तरी बुद्धिमत्तेची चमक असणाऱ्या अलकाताईंनी पुण्यात फर्ग्युसन महाविद्यालयात विज्ञान शाखेचा अभ्यास पूर्ण करून बी जे महाविद्यालयात एम बी बी एसला प्रवेश घेतला होता. तिथेच नीतू मांडके यांच्याशी त्यांची मैत्री झाली व प्रेमही जुळले. शिक्षण पूर्ण केल्यावर त्यांनी विवाह केला. डॉक्टर अलकाताईंचे पती डॉक्टर नीतू मांडके यांची तल्लख बुद्धिमत्ता, हुशारी, जिद्द, एकाग्रता, प्रामाणिकपणा, त्यांचे ध्येयवेध, ध्यास यांचा मोठा अभिमान अलकाताईंना होता. अशा मनस्वी पतीच्या आयुष्यात त्या वावरल्या, विविध नात्यांनी वावरल्या. त्यांची सहअध्यायी मैत्रीण, त्यांची प्रेयसी, त्यांची पत्नी, त्यांची गृहिणी, त्यांची समव्यवसायी, शस्त्रक्रियेच्या वेळची सहकारी अशा विविध नात्यांनी त्या वावरल्या. अलकाताईंनी स्वतःचा वैद्यकीय व्यवसाय सांभाळत तीन मुलांचे संगोपन, त्यांचे शिक्षण, त्यांच्या जबाबदाऱ्या पेलत पतीबरोबरच्या गतिमान जीवनात त्यांना मोलाची साथही दिली. अकस्मातपणे पतीची साथ नियतीने हिरावून घेतल्यावरही त्यांनी पतीसह पाहिलेले भव्य हॉस्पिटलचे स्वप्न अलकाताईंनी जिद्दीने पूर्णत्वास नेले. अशा या कार्डियाक अनेस्थेशिया या विषयातील तज्ज्ञ आणि मांडके फाउंडेशनच्या अध्यक्ष डॉक्टर अलकाताई मांडके यांच्या हृदयस्थ या लेखात त्या लिहितात, हिंदुजामध्ये काम करायला लागल्यावर अनेस्थेशिया तज्ज्ञ म्हणून माझ्यावर मोठी जबाबदारी पडली. अनेस्थेशिया ही संलग्न शाखा असल्यामुळे सर्जनचं पूर्ण सहकार्य असल्याशिवाय ॲनेस्थेशिया तज्ज्ञाला काहीही करता येत नाही. मी नीतूसोबत काम करत असल्यामुळे मला यात अडचण आली नाही. कधीकधी मी त्याला काही सूचना केल्या की तो माझी चेष्टा करायचा, म्हणायचा,
अहो, तुमच्या या संशोधनामुळे मात्र प्रत्येक केसला दीडपट वेळ लागतो. माझी एक केस कमी होते आणि पैसेही बुडतात.
नीतूने अशी चेष्टा केली तरी त्याचं पूर्ण सहकार्य आणि प्रोत्साहन असल्यामुळे मी वेगवेगळे प्रयोग यशस्वीपणे करू शकले. वेगवेगळ्या कॉन्फरन्समधून मी स्वतंत्रपणे पेपर प्रसिद्ध केले. मलाही अनेक जण ओळखू लागले. नीतूला प्रत्येक सर्जरीमध्ये वेग आणि बिनचूकपणा हवा असायचा. त्याच्या अपेक्षेला उतरण्यासाठी मीही या संदर्भातलं वाचन केलं. डॉक्टर प्रसाद चिपलकट्टी, डॉक्टर विक्रम दातार आणि मी मिळून आमचं तंत्र विकसित केलं होतं. नीतू सर्जरीसाठी आत आला की प्रत्येकजण अटेन्शनमध्ये उभा असे. शस्त्रक्रिया चालू असताना रुग्णाच्या निश्चेतन शरीराचा मान ठेवण्याबाबत तो दक्ष असे. एखाद्या नर्सनं शस्त्रक्रियेचं उपकरण रुग्णाच्या शरीरावर ठेवलं आणि उचलण्यास दिरंगाई केली तर तो तिला खडसावत असे.
पण शस्त्रक्रिया करताना मात्र तो बोलायला लागला की वातावरण एकदम बदलत असे. एखादा मजेदार किस्सा सांगून, तर कधी कोणाची नक्कल करून, तर कधी एखादीची फिरकी घेऊन तो वातावरण जिवंत ठेवत असे. अतिशय नाजूक किंवा क्लिष्ट शस्त्रक्रिया असली तरी त्याच्या चेहऱ्यावर ताण जाणवत नसे. बऱ्याचदा शस्त्रक्रिया बघण्यासाठी रुग्णांचे नातेवाईक किंवा एखादे डॉक्टर आलेले असत. त्यांना हे हसतं खेळतं वातावरण अनपेक्षित असायचं. त्यांच्या मनातली खळबळ ओळखून नीतू म्हणायचा,
तुम्हाला वाटत असेल की आम्ही सगळे इथं मर्तिकेला आल्यासारखे चेहरे करून काम करत असणार, परंतु तुमच्या मित्राला आम्ही नवं आयुष्य द्यायला निघालो आहोत, तेव्हा चेहरे आनंदी हवेत. याचा अर्थ माझं ऑपरेशनकडे दुर्लक्ष आहे असं नाही.
नीतू आणि मी आम्ही दोघं एकाच व्यवसायात काम करणारे असल्यामुळे एखादी गुंतागुंतीची केस असली की त्याविषयी आमच्या दोघांमध्ये चर्चा व्हायची. एखादी अवघड केस असली की मी अनेक जणांचा सल्ला घ्यायची, पुस्तकांमध्ये संदर्भ शोधायची. नीतूसुद्धा क्लिनिकमध्ये उशिरापर्यंत थांबून अनेक संदर्भ शोधत राहायचा. पण त्यानं दुसऱ्या कोणाचा सल्ला घेतलेला मी पाहिला नाही. याबाबत त्याला विचारल्यावर तो म्हणायचा,
मी मनातल्या मनात केस पाहत असतो, व्हिज्युअलाइज करत असतो, रिपीट करतो. त्यामध्ये काय काय अडचणी येऊ शकतात किंवा गुंतागुंत होऊ शकते याचे डायग्रॅम्स माझ्याकडे तयार असतात. त्याप्रमाणे मी स्वतःला सुधारत जातो.
नीतू ऑपरेशन थिएटरमध्ये शिरला की त्याच्यासाठी कपडे, कॅप, मास्क, चपला आहेत की नाही हे पाहण्यासाठी वॉर्डबॉयची धावपळ असायची. ऑपरेशन थिएटरमधल्या कनिष्ठ मंडळींशी तो पाच दहा मिनटं तरी बोलायचाच. ऑपरेशनची वेळ झाली की त्याची थट्टा मस्करी, बडबड वगैरे सर्व क्षणात संपून संपूर्ण लक्ष शस्त्र आणि हृदय यावर केंद्रित होई. एखादा कारागीर किंवा चित्रकार आपल्या तंद्रीत पूर्ण लक्ष देऊन जसं काम करतो तसं त्याचं काम सुरू होई. सगळ्यांच्या नजरा त्याच्या हालचालीवर रोखलेल्या असत, त्याची नजर मात्र हृदयावरून हलत नसे. ऑपरेशन सुरू केल्यापासून एक क्षणही वाया न घालवता, हाताची एकही हालचाल फुकट न घालवता अचूक शस्त्रक्रिया केली जाई. सर्वांनी तसंच करायला शिकलं पाहिजे असा त्याचा कटाक्षही असायचा.
कितीही क्लिष्ट शस्त्रक्रिया असली तरी सुरुवातीपासून शेवटपर्यंत शस्त्रक्रियेचं क्षेत्र स्वच्छ नेटकं असलं पाहिजे. तेथे रक्तस्राव साठलाय, नको असलेल्या शस्त्रांनी गर्दी केली असं कधीच असता कामा नये. यासाठी सर्व काटेकोरपणे ठरलेलं असायचं. तसंच केलं पाहिजे असा दंडक नियम असायचा. प्रत्यक्ष शस्त्रक्रिया करताना त्याच्या हालचाली पाहत राहाव्यात असा डौल त्यात असे. तो ऑपरेशन करताना जी गोष्ट सहज वाटे तीच गोष्ट दुसऱ्या कोणी करताना किती अवघड होती याचा प्रत्यय येई. त्यामुळे त्याच्या हाताखाली काम करायला अनेक नावाजलेले सर्जनसुद्धा उत्सुक असत. नीतूनं हार्ट लंग मशीन तंत्रज्ञानाचा, भूलशास्त्राचा आणि नर्सिंगचा सखोल अभ्यास केलेला होता. त्यामुळे ऑपरेशन थिएटरमध्ये तो लीडर असायचा. त्याचं शस्त्रकौशल्य फक्त बायपास सर्जरीपुरतं मर्यादित नव्हतं, तर तो लहान मुलांच्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया, झडपेच्या अवघड शस्त्रक्रिया अगदी लीलया करत असत. नीतूला स्वतःच्या शस्त्रक्रिया करण्याच्या कौशल्याबद्दल प्रचंड आत्मविश्वास होता. त्यामुळे रोग्याला शस्त्रक्रियेमुळे जगण्याची आशा मिळणार असेल तर धोका पत्करूनही शस्त्रक्रिया करण्याची त्याची तयारी असे. शस्त्रक्रियेसाठी नीतूचे नाव सर्वश्रुत झाले होते. नीतू इंग्लंड अमेरिकेतून आला तेव्हा अशा अवघड शस्त्रक्रिया करण्यासाठी रुग्णालये सुसज्ज नव्हती. या केसेस हाताळता येतील असा प्रशिक्षित डॉक्टर व नर्सिंग स्टाफही नव्हता. या सर्वांना वेगवेगळ्या हॉस्पिटलमधून स्वतः उत्स्फूर्तपणे शिकून तयार करण्याचं श्रेयही मुख्यत्वेकडून नीतूकडेच पोहोचतं. आपल्या देशातील सार्वजनिक परिस्थितीमुळे होणाऱ्या हृदयातील झडपांच्या रोगांच्या निर्मूलनासाठी लागणाऱ्या झडपा भारतातच तयार होतील अशा तऱ्हेची संस्था स्थापन करून त्या कमी किमतीत गरिबांना उपलब्ध करून कशा देता येतील याकडे त्याचा प्रयत्न असे. हृदयचिकित्सा, हृदयविकारांवर इलाज व शस्त्रक्रिया उत्कृष्टपणे करता येईल अशा सुसज्ज रुग्णालयाचं स्वप्न नीतूंनी स्वतःच्या मांडके फाउंडेशनमध्ये साकार करायचं ठरवलेलं होतं.